चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
श्रम संस्कार शिबिराने करिअर आणि व्यक्तिमत्व घडवूया, प्राध्यापक डॉक्टर विकास मिंचेकर यांचे प्रतिपादन. कोथळी येथे विशेष श्रम संस्कार शिबिर समारोप समारंभ संपन्न. शासनाच्या योजनांची जनजागृती करण्याच्या उद्देशाने कोथळीसारख्या ग्रामीण भागात विशेष श्रम संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याला ग्रामस्थातूनही चांगला प्रतिसाद मिळाला. स्वच्छता केली, प्रबोधन केले म्हणजे झाले असे होत नाही. जोपर्यंत आपण ग्रामस्थांच्या मनामध्ये जागा करत नाही तोपर्यंत आपले शिबिर यशस्वी झाले असे म्हणता येणार नाही. आपण राष्ट्रीय सेवा योजनेला न्याय दिला असं होणार नाही. त्यामुळे आपण मीपणा बाजूला ठेवून पडेल त्या पद्धतीच्या सेवा सुविधा, गावच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध होऊया. हाच शिबिर आपल्या शिबिराच्या माध्यमातून निरोप द्यायचा होता. अशा शिबिराच्या माध्यमातून आपलं करिअर, व्यक्तिमत्व घडवूया आणि हा देश पुढे नेऊया, असा संदेश श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूरचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर विकास मिंचेकर यांनी दिला. ते कॉलेज व कोथळी ग्रामपंचायत यांच्या सहकार्यातून राष्ट्रीय सेवा योजना विभागा विभागातर्फे कोथळी येथे राबवण्यात आलेल्या विशेष संस्कार शिबिराचा समारोप प्रसंगी समारोप समारंभ प्रसंगी बोलत होते. यावेळी विविध उपक्रम राबवण्यात आले अशी माहिती कार्यक्रम अधिकारी डॉक्टर पंडित वाघमारे यांनी दिली. यावेळी कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संदीप रावळ, प्राध्यापक सावंत मॅडम उपस्थित होत्या. स्वागत व प्रास्ताविक भाषणात माजी सरपंच विजय खवाटे यांनी कोथळी गावातील राजकीय व सामाजिक आणि भौगोलिक क्षेत्राची थोडक्यात माहिती सांगून गावात विविध उपक्रम राबवण्यात जिल्ह्यात नावलौकिक असणारे कोथळी गाव असल्याचे सांगितले. यावेळी शांतीनाथ काते, शिरोळ तालुका विश्वास मंडळाचे अध्यक्ष संजय नांदणे, प्रमोद कुंभार आदी प्रमुख उपस्थित होते. संजय नांदणे यांनी मनोगत व्यक्त करताना श्रमसंस्कार शिबिरादरम्यान मुलींनी राबवलेले विविध उपक्रमांचे कौतुक करून पुढील वर्षी अनिवासी शिबिराऐवजी निवासी शिबिर आयोजित करावे, यासाठी गावातील सर्व संस्था व नेते मंडळी सहकार्य करतील अशी ग्वाही दिली. यावेळी शालेय विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त करून आलेले अनुभव सांगितले. यावेळी सरपंच अनमोल करे, ज्येष्ठ नेते सुकुमार खवाटे, पोलीस पाटील किरण खंडागळे, ग्रामपंचायत सदस्य आकाराम पुजारी, विलास कुर्वे, राजीव बुते, स्थानिक पत्रकार बांधव आदी उपस्थित होते. सहा दिवसाच्या कालावधीमध्ये शाश्वत व सर्वांगीण ग्रामीण विकास, शिक्षण हक्क कायदा जनजागृती, महिला जनजागृती, सबलीकरण, श्रम संस्कार, जलसंवर्धन, महास्वच्छता अभियान राबविण्यात आले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.